जय श्रीराम मित्रांनो, नमस्कार सर्वांना. आपल्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत करतो. कसे आहात सर्वजण? मजेतच असाल आणि स्वस्थ राहा, मस्त राहा, फिट राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हसत राहा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ खरंच खूप खास होणार आहे, शेवटपर्यंत पहा. आणि याच्यामध्ये काय काय गोष्टीचा उल्लेख मी करणार आहे किंवा आपण या यूट्यूबवरती सुरुवात केली होती आणि सुरुवात केल्यानंतर जे स्वप्न पाहिलं होतं, प्रत्येक यूट्यूबरचं हे स्वप्न राहतं की ह्या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये आल्या पाहिजे. पहिली स्टेप असते, दुसरी स्टेप असते आणि भरपूर असते. त्याच्यानंतर आपल्याला अजून भरपूर या चॅनलवरती काम करायचे. तुमचा सपोर्ट खरंच खूप भारी आहे, चांगला आहे आणि असा सपोर्ट कायम राहू द्या. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू आपण. तर एवढ्या सगळ्या गोष्टी आपल्या चॅनलवरती झाल्यात आणि आपण याच्यावरती गप्प बसणं हे मला तरी योग्य वाटत नाही आणि कुठेतरी व्यक्त झालं पाहिजे आपण. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती आपण जवळजवळ 8 महिने झाले काम करतो आहे. 8 महिन्यापासून कंटिन्यू व्हिडिओ बनवतो आहे, टाकतो आहे, जे योग्य व्हिडिओ वाटतो आहे तो बनवतो आहे, टाकतो आहे. सुट्टीला गेल्यानंतर वेगळे कंटेंट असतात, कारण सुट्टीला गेल्यानंतर मी जे पाहिजे जसं पाहिजे तसं व्हिडिओ बनवू शकतो, एडिट करू शकतो आणि टाकू शकतो. पण ज्यावेळेस मी ड्युटीवरती असतो त्यावेळेस बरेच बंधनं, बऱ्याच गोष्टी आपण त्या करू शकत नाही, कारण सगळ्यात इम्पॉर्टंट आपल्याला ड्युटी आहे आणि त्याच्यानंतर आपण ह्या गोष्टी करतो आहे. पण ह्या आपण एक आपला आवड आणि छंद म्हणून करतो आहे, पण याचा परिणाम आपल्या ड्युटीवरती किंवा अजून कशावरती नाही झाला पाहिजे. त्यासाठी बऱ्याच गोष्टीचं बंधनं असतात, ते बंधनं पाळूनच मी व्हिडिओ बनवत असतो ड्युटीवर असताना. आणि जे मी 8 महिन्यापासून मेहनत करतो आहे मित्रांनो, सुरुवातीला ज्यावेळेस मी यूट्यूब चालू केलं होतं त्यावेळेस आपली यूट्यूब फॅमिली शून्य होती, फक्त मीच त्यामध्ये ते जॉईन होतो. आणि आज जवळजवळ 8 महिन्याचा कालखंड गेला आहे. 8 महिन्यामध्ये भरपूर आपली फॅमिली, यूट्यूब फॅमिली वाढली आणि यूट्यूब फॅमिली जवळजवळ आपली 1पासून स्टार्ट झाली होती मित्रांनो. पहिले 4 महिने, 4 महिने तर मी रोजच पाहायचो की आज एवढे सबस्क्रायबर वाढले, आज एवढे हे झालं. एक एक सबस्क्रायबर मला माहिती आहे वाढताना मी पाहिला आहे, कारण एका सबस्क्रायबरसाठी मला 8-8 दिवस वाट पाहायला लागत होती त्यावेळेस. पण माझे प्रयत्न, माझे कष्ट मी सोडले नाही, कंटिन्यू चालू ठेवले. मला माहीत आहे, कारण या सगळ्या गोष्टीतून मी आलेलो आहे. कष्टाशिवाय कोणत्याही गोष्टीला पर्याय नाही. तुमचे प्रयत्न जर कंटिन्यू चालू असतील तर प्रयत्नांना नक्की यश येतं. आणि ह्या गोष्टीवरती माझा 100% विश्वास होता, आहे आणि इथून पुढं पण राहणार आहे. कारण यशाला तुमचं कोणतंही शॉर्टकट नसतं. यश जर तुम्हाला पाहिजे असेल, तुम्हाला जर कोणत्या गोष्टीत यशस्वी व्हायचं असेल तर त्या पाठीमागं तुमचं अतोनात कष्ट, तुमच्या सुखाचा त्याग तुम्हाला करावा लागतो. आणि आज जे गोष्ट माझ्या आयुष्यामध्ये माझ्या चॅनलवरती जी घडली आहे आणि जे आपल्याला यश मिळाले किंवा जे आपली यूट्यूब फॅमिली, जे लोक आपल्यावरती प्रेम करतात आणि ज्यांना आपले व्हिडिओ आवडतात, रोज पाहतात, तर त्यांच्यासाठी एक आनंदाची गोष्ट आहे मित्रांनो. आपल्या चॅनलनी जवळजवळ 1000 सबस्क्रायबरचा टप्पा पूर्ण केला आहे आणि सर्वांचं खरंच मनापासून खूप खूप धन्यवाद. इथून पुढं पण आपल्या चॅनलला तुम्ही असाच सपोर्ट करत राहाल ही मी आशा करतो. आणि मित्रांनो, अजून जर बोलायचं झालं तर यूट्यूबवरती काम करत असताना भरपूर नवीन नवीन मित्रपरिवार जोडत गेलो आणि नवनवीन लोकांच्या ओळखी वाढत गेल्या, नवनवीन लोकांचे विचार माझ्यापर्यंत पोचले, माझे विचार त्यांच्यापर्यंत पोचले. कोणाला कशा पद्धतीने आपले व्हिडिओ आवडतात आपल्याला कमेंटद्वारे कळवलं, पर्सनली फोन करून कळवलं आणि बऱ्यापैकी सहानुभूती म्हणा किंवा नवीन लोकांशी ओळखी म्हणा, नवीन फॅमिली आपली जोडली गेली आणि बऱ्याच गोष्टी अशा घडत गेल्या. याच्यामध्ये सर्वांचंच योगदान आहे. याच्यामध्ये माझा मित्रपरिवार असेल, यांनी खरंच मनापासून यांचं मनापासून खूप खूप धन्यवाद म्हणावं लागेल. कारण ज्यावेळेस यूट्यूब चालू केलं त्यावेळेस माझे सबस्क्रायबर वाढवण्याचं काम, कमीत कमी 100 सबस्क्रायबरपर्यंत नेण्याचं काम हे माझ्या मित्रांनी केलं आणि व्हिडिओ शेअर करण्याचं काम पण त्यांनी केलं. आणि ते जे शेअर करत होते त्याच्यामध्ये त्याच्यानंतर व्हिडिओ आपले चॅनल लोकांपर्यंत पोचत गेला आणि तशी आपली यूट्यूब फॅमिली वाढत गेली मित्रांनो, तसं लोकांपर्यंत आपले व्हिडिओ पोचायला लागले. तर याच्यामध्ये सगळ्यात मोठं योगदान जर म्हटलं तर माझ्या मित्रपरिवाराचं आहे आणि भरपूर असा सपोर्ट मित्रपरिवाराने केला आणि त्याचंच एक फळ जर म्हटलं तर त्यांना पण मी सांगू शकतो की तुम्ही जे सपोर्ट केला, तुम्ही जो विश्वास दाखवला, तो विश्वास आज कुठंतरी 10-25% तरी हा खरा ठरला आहे. कारण आपले जे चॅनलचा क्रायटेरिया असतो 1000 सबस्क्रायबर आणि 4000 तास वॉच टाईम तुमच्या चॅनलवरती जर पूर्ण झाला तर तुमचा चॅनल हा मॉनिटाईज होत असतो. आणि मित्रांनो, आपला ज्यावेळेस 1000 सबस्क्रायबर पूर्ण झाले आणि 4000 वॉच टाईम ऑलरेडी आधीच पूर्ण झालं होतं, कारण आपला एक व्हिडिओ जवळजवळ आत्ता 1.5 लाख व्ह्यू, 1.5 लाख लोकांनी पाहिलं आहे आणि भरपूर असा व्हायरल झाला. तर त्या एका व्हिडिओवरती आपला पूर्ण क्रायटेरिया पूर्ण झाला मित्रांनो. आणि आत्ता आपला चॅनल मला वाटते पाठीमागच्या रविवारी आपला पूर्ण क्रायटेरिया पूर्ण झाला होता. आणि त्याच्यानंतर मी सोमवारी चॅनल मॉनिटाईजला टाकला, सुरुवात केली पहिली स्टेप. त्यानंतर पहिली स्टेप तर लगेच पूर्ण होती. त्याच्यानंतर दुसरी स्टेप असते ती थोडी मला बऱ्याच जणांनी सांगितलं होतं. मी फोन केला बऱ्याच यूट्यूबरांना, त्यांना विचारलं का बुवा ही मॉनिटाईज कसं करतात चॅनल. मला पूर्ण बिलकुल कल्पना नव्हती याच्यामध्ये काहीच की मॉनिटाईज चॅनल कसा करतात, काय करतात. परंतु आता मी ड्युटीवरती असल्यामुळं मी कुणाकडे जाऊ शकत नव्हतो किंवा कुणाची गाठ घेऊन त्यांना विचारू शकत नव्हतो की कसाचं हे करायचं किंवा त्यांच्याकडून हे करू शकत नव्हतो. तर मी ठरवलं की बाबा नाही, पाहूया आपण ट्राय करून, आपल्याला जर येत असेल तर नक्की ट्राय करू. आणि मी प्रयत्न केला मित्रांनो, मी एकाच दिवसामध्ये चॅनल मॉनिटाईज केला. जे यूट्यूबर आहेत बऱ्याच जणांना माहीत पण असेल, आपले व्हिडिओ जे पाहत असतील त्यांना, की जर चॅनल मॉनिटाईज करायचं असेल तर कमीत कमी 2-2 3-3 महिने त्यांचे त्या मॉनिटाईजमध्ये जातात. आणि ॲडसन पिन असेल किंवा ह्या गोष्टी असतील. आता ॲडसन पिनला आपल्याला टाईम लागेल, कारण ज्यावेळेस चॅनलवरती $10 आपले कंप्लीट होतात त्यानंतर ते अप्लाय आपण करायचं असतं ॲडसन पिनसाठी. ते ज्यावेळेस आपलं ते ॲडसन पिन येईल त्यावेळेस आपण इथं आपल्या चॅनलवरती तो सबमिट करू. त्याच वेळेस खऱ्या अर्थाने आपलं पेमेंट चालू होईल. आणि ज्यावेळेस आपला चॅनल मॉनिटाईज माझा एका दिवसामध्ये सकाळी मी प्रोसेस चालू केली होती, संध्याकाळी रात्री 11 11:30 वाजता चॅनल पूर्णपणे मॉनिटाईज झाला. आणि त्याच्यावरती चॅनल ज्यावेळेस आपला मॉनिटाईज होतो त्यावेळेस आपल्याला समजतं की चॅनलवरती जे आपली जे फर्स्ट पेज असतं YT स्टुडिओचं जे फर्स्ट पेज असतं त्या फर्स्ट पेजवरती आपलं डॉलर दिसायला लागतात ज्यावेळेस तुमचं चॅनल मॉनिटाईज होत असतं त्यावेळेस. आणि रात्री 11:30च्या आसपास मी एकदा उघडून चेक केलं तर आपल्या चॅनलवरती डॉलर दिसायला लागला. त्याच वेळेस मला समजलं की आपला चॅनल हा मॉनिटाईज झाला आहे आणि बाकीची प्रोसेस जी आहे ती बाकीची होईलच. आणि बऱ्यापैकी शिकायला पण भेटलं मित्रांनो. यूट्यूबवरती फक्त व्हिडिओ बनवणं, टाकणं आणि त्यातून पैसा कमावणं हा उद्देश नाही. त्याच्या आधी माझं फक्त एवढंच टार्गेट होतं की यूट्यूबवरती ज्यावेळेस आपण आलो आहे त्यावेळेस आपल्याला नाही काही जरी करता आलं तरी कमीत कमी आपली जी कॅमेऱ्यासमोर बोलण्याची स्टेज डेअरिंग असते ही आपली वाढू शकते. आणि ते तर झालंच. ज्यावेळेस माझे नवीन व्हिडिओ होते त्यावेळेस मला 1-2 मिनटं बोलणंसुद्धा मुश्किल होतं, मी बोलू शकत नव्हतो. परंतु आता मी 1 तास म्हणलं तरी मी माईकवरती, स्टेजवरती किंवा कॅमेऱ्यासमोर बोलू शकतो. त्याला कारणच हे की यूट्यूबवरती मी रोज व्हिडिओ बनवत गेलो, टाकत गेलो, चुका होत गेल्या. आणि असं नाही की सोशल मीडियावरती सगळेच तुम्हाला चांगलं म्हणतील.
भरपूर लोक नावं पण ठेवतात, भरपूर लोक हसतात, भरपूर लोक आपली निंदा करतात पाठीमागं. आणि ते माझ्यापर्यंत पण आलं. बऱ्यापैकी लोक मला हसत होती, बऱ्यापैकी लोकांनी मला नावं ठेवली, परंतु त्या लोकांकडे मी लक्ष दिलं नाही. मला माहिती आहे, तुम्ही कोणत्याही क्षेत्रात पहिल्यांदा सुरुवात करा, कोणतंही क्षेत्र असू द्या, तिथं पहिल्यांदा तुम्हाला निंदा, टीका, तुमच्या पाठीमागं तुम्हाला हसणं, वाईट बोलणं, ह्या गोष्टी घडत असतात आणि त्याला आपण सामोरं जाणं गरजेचं असतं. तिथं जर तुम्ही त्या लोकांकडे लक्ष दिलं तर आपण ज्या क्षेत्रामध्ये उतरलो आहे, जी गोष्ट आपल्याला करायची त्या गोष्टीपासून आपण लांब जात असतो. ह्या गोष्टीची मला ऑलरेडी आधी कल्पना होती. आणि बरेच नवीन यूट्यूबर असतात, हे ह्याच गोष्टीला जास्त बळी पडतात आणि त्या गोष्टीपासून ते लांब जातात, त्यामुळं ते सक्सेस होत नाही याच्यामध्ये. आणि सक्सेस होणं म्हणजे काय, फक्त तुम्ही एक यूट्यूब चॅनल चालू करणं, त्याच्यावरती लाख रुपये कमवणं हे सक्सेस नाही मित्रांनो. हे एक तुमचं आर्थिक सक्सेस झालं, पण तुमचे मेंटॅलिटी तुम्ही ज्यावेळेस स्ट्रॉंग बनता, ज्यावेळेस तुम्ही सगळ्या गोष्टीला फेस करता, तुम्ही त्यातून काहीतरी शिकता, तेव्हा खऱ्या अर्थाने तुम्ही सक्सेस झालेले असता. लोक ओळखायला तुम्ही ज्यावेळेस शिकता, बऱ्यापैकी तुम्हाला समजतं की बाबा कोणती लोकं आपली, कोणती लोकं फायद्यासाठी आपल्या संग बोलतात, ह्या गोष्टी पण त्यामध्ये महत्त्वाच्या असतात. आणि बऱ्याच गोष्टी असतात, लोकांचं वाईट बोलणं, लोकांचं हसणं, लोकांनी आपल्याला नावं ठेवणं, ह्या गोष्टी पण आपल्याला फेस करावं लागतात. मी पण केल्यात आणि बऱ्याच गोष्टी माझ्यापर्यंत आल्या की हा असाच करतो, याला काय गरज आहे, कशाला हे करतो आहे, कशाला शहाणपणा करतो आहे. पण मी त्या लोकांकडे लक्ष दिलं नाही मित्रांनो. आणि आज त्याचंच फळ म्हणावं लागेल की त्या लोकांकडे लक्ष न देता मी माझं काम प्रामाणिकपणे करत गेलो आणि आज माझा चॅनल मॉनिटाईज झाला आहे. जे काही काही लोकांचा एक महिन्यात पण होतो, काहींचा 8 दिवसामध्ये पण होतो, काही काहींना 2-2 3-3 वर्षे पण लागतात. पण आपण कंटिन्यू याच्यावरती काम करत गेलो आणि त्याचंच फळ म्हणजे 8 महिन्यामध्ये आपला चॅनल मॉनिटाईज पण झाला. याच्यापेक्षा आनंदाची गोष्ट कोणती असू शकत नाही, माझ्यासाठी तरी असू शकत नाही. कारण ज्या गोष्टीचं मी पहिल्यांदा चॅनल चालू केला, ज्या गोष्टीसाठी चॅनल चालू केला होता, सुरुवात केली ती मी की माझं टार्गेट होतं 1000 सबस्क्रायबर आपले पहिल्यांदा पूर्ण झाले पाहिजे. प्रत्येक यूट्यूबरचं हे टार्गेट असतं की ज्यावेळेस मी यूट्यूब चॅनल चालू करतो आहे त्यावेळेस माझं प्रथम टार्गेट मला पाहिजे की बाबा जे यूट्यूबने घालून दिले की तुमचा 1000 सबस्क्रायबर आणि 4000 वॉच टाईम, 4000 तास वॉच टाईम तुमचा पूर्ण पाहिजे. तर ही गोष्ट प्रत्येक यूट्यूबरच्या डोक्यामध्ये असते आणि ती असली पण पाहिजे. कारण ते जर तुमच्या डोक्यामध्ये राहिलं तर तुम्ही एक प्रामाणिक कष्ट, तुम्ही वेळ काढून दररोज त्या ठिकाणी देऊ शकता आणि प्रामाणिक कष्ट करून ह्या गोष्टी तुम्ही करू शकता. तर मित्रांनो, आपला चॅनलचा क्रायटेरिया पण पूर्ण झाला, आपला चॅनल पण मॉनिटाईज झाला. आणि आता इथून पुढं जे आपण व्हिडिओ बनवणार आहे किंवा ज्या गोष्टी करणार आहे, तर त्याच्यामध्ये काही ना काहीतरी आर्थिक फायदा आपला होणार आहे. आणि काही दिवसामध्ये लवकरच तुमच्या आशीर्वादाने आणि महादेवाच्या कृपेने आपलं पहिलं पेमेंट लवकरच यूट्यूबमधून आपल्याला भेटेल. तर आशा करतो तुमचं प्रेम, तुमचा आशीर्वाद, तुम्ही चॅनलवरती जे एवढं सहकार्य दाखवताय, केलं आहे, इथून पुढं पण करत राहाल हीच आशा करतो. आणि तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून खूप खूप धन्यवाद. तुमचं प्रेम राहू द्या असंच. तुमचं शब्दामध्ये मी तुमचा आभार व्यक्त करू शकत नाही मित्रांनो. तर नक्कीच तुमच्या या ज्या माझ्या अवघड काळामध्ये, माझ्या अवघड परिस्थितीमध्ये तुम्ही जी साथ दिली, नक्कीच ही खूप लाख मोलाची आहे आणि ही मी कायम लक्षात ठेवील. इथून पुढं पण मी काम कंटिन्यू करत राहणार आहे मित्रांनो आणि नवनवीन गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. तर थांबू मित्रांनो आपण. रामकृष्ण हरी, जय जवान, जय किसान.